नमस्कार मंडळी, Meera's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत shankarpale. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 3 कप मैदा घेतला आहे आणि त्याच कपाने अर्धा कप दूध, अर्धा कप साखर आणि अर्धा कप तूप घेतलं आहे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत आपले shankarpale बनवून तयार होतील, तुम्ही बघू शकता. इथं मी एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालते आणि अर्धा कप साखर घालायची आणि चांगली साखर वितळेपर्यंत त्याला असंच चमचा फिरवत राहायचं आहे. साखर विरघळली त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप तूप घालायचं आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. लगेच आपण पीठ भिजायला घेऊयात. असंच थोडं थोडं टाकून आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खूप गरम आहे. तुम्हाला वाटलं की खूप आपलं मिश्रण खूप पातळ होतंय या, तर त्याच्यामध्ये थोडासा आणखी मैदा घालायचा. चला चांगलं मिक्स झालंय आता. आता आपण याला हाताने मळून घेऊया. असं आबडधोबड आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे हाताने. हे गरम आहे अजून, काय जसं जसं थंड होत जाईल ना तसं तसं हे गोळा घट्ट होईल. आपलं प्रमाण एकदम बरोबर आहे. आता असेच आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आबडधोबड. साधारण अर्धा किलो मैदा आहे हा. 4 गोळे तयार होतात त्याचे.
आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला जशी आवडेल तशी त्याप्रमाणे जाड पातळ त्याप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. कितपत आपल्याला जाड ठेवायचं या पतलं करायचं आहे. आता आपण याच्या कडा काटून घेऊ. कडा कट करून घ्यायच्या. तेव्हा तुम्ही बघू शकता एवढं जाड ठेवलं आहे मी. जर वाटलं की खूपच जाड आहे तर परत एकदा त्याच्यावर बेलण्याने लाटून घ्यायचं थोडं. आता आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला shankarpale तयार करून घ्यायचे. कितपत मोठे पाहिजे या छोटे पाहिजे त्याप्रमाणे कट करून घ्यायचे. आता आपण लगेचच तळायला घेऊया. इथं मी कढई गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये आता तेल घालते. तेल गरम झालं की याच्यामध्ये shankarpale सोडायचे. खूप कडकडीत बी गरम नाही होऊ द्यायचं किंवा खूप थंडही नको तेल, कारण खूप थंड असलं तर shankarpale विरघळतील आणि खूप गरम असले तर ते फुलणार नाही आणि वरतून लाल होतील नुसते आणि आतून कच्चे राहतील. त्याच्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला ही shankarpale तळून घ्यायची. असं गोल गोल चमचा फिरवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम अशी लेअर आली त्याला शंकरपाळ्याला, एकदम सोनेरी मस्त कुरकुरीत तळून तयार झाले.
आता असेच आपल्याला सगळे shankarpale तळून घ्यायचे आहेत. आता दुसरी बॅच तळून घेऊया. एकदम कुरकुरीत खुसखुशीत आपले shankarpale बनवून तयार आहे. एकदा करून बघा, खाऊन बघा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.